वार्ड क्रमांक बारा मध्ये आपल्याला तिरंगी लढत पाहायला मिळते. जे दोन हजार सतरा मध्येही तिरंगी लढत झाली होती. त्यावेळेस भारती भास्कर सपाटे या काँग्रेसच्या उमेदवार निवडून आल्या होत्या. त्यांना एकशे पासष्ट मतं मिळाली होती. त्यांच्या विरोधात शिवसेनेच्या कल्पना चंद्रकांत पष्टे या उमेदवार होत्या. त्यांना एकशे अठ्ठावन्न मतं मिळाली होती आणि अवघ्या सात मतांनी त्यांचा पराभव झाला होता. कविता भास्कर पाटील या भाजपाकडून उभ्या होत्या आणि त्यांना एक्क्याऐंशी मतं मिळाली होती. म्हणजे भाजपाचा उमेदवार या वॉर्डामध्ये तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला होता. दोन हजार सतरा मध्ये हा वॉर्ड महिलांसाठी राखीव होता. यावेळेस तो ओपन झालेला आहे आणि त्यामुळं इथे आता पुरुष उमेदवार ही उभे राहिलेले आहेत. दोन हजार सतराला पाचशे बत्तीस एकूण मतदान होतं, त्यापैकी चारशे नऊ मतदान झालं होतं. यावेळेस एकूण मतदान सहाशे सहा आहे. ओटाला त्यावेळेस पाच मतदान झालं होतं, म्हणजे अवघी पाच मतं ही नोटाला पडली होती, कारण हा सुशिक्षित मतदारसंघ आहे. शास्त्रीनगर प्रांत कार्यालय परिसर, टीडीसी बँक परिसर हा एरिया या वॉर्डामध्ये येतोय. यावेळेस या वॉर्डामध्ये शिवसेनेचा उमेदवार नाही, मात्र शिवसेनेचा उमेदवार नसल्याने त्यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाला पाठिंबा द्यावा लागला आणि एका उमेदवाराच्या बदल्यात पूर्ण पक्षाचा पाठिंबा हा आता तिथे शिवसेनेला मिळताना दिसतोय. इथे पहिले उमेदवार आहेत सपाटे भारती भास्कर. मागच्या वेळेस त्या काँग्रेसमधून उभ्या होत्या, विजयी झाल्या होत्या अवघ्या सात मतांनी. यावेळेसही त्या काँग्रेसकडनं उभ्या आहेत. त्यांचा प्लस पॉइंट म्हणजे त्यांना यावेळेस शिवसेना उबाठा आणि बहुजन विकास आघाडीचा पाठिंबा आहे. त्या उपनगराध्यक्ष होत्या, बांधकाम सभापती पद त्यांनी भूषवलेलं आहे. त्यांनी चांगल्या प्रकारे काम इथे केले. म्हणजे दोन नगरसेवक फक्त निवडून आले होते काँग्रेसचे, त्याच्यापैकी एक त्या होत्या. एक लोकप्रिय उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या विरोधात प्रफुल्ल मुकुंद पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं उभे आहेत. प्रफुल्ल पाटील हेही लोकप्रिय उमेदवार आहेत, सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक म्हणून त्यांची ओळख आहे. वाडा व्यापारी असोसिएशनचे ते अध्यक्ष आहेत. शिवसेनेकडनं ते तिकीट मागण्यासाठी इच्छुक होते. ऐनवेळी त्यांचा पत्ता कापला गेला आणि ते एनसीपी मध्ये गेले. त्यांनी एनसीपीच्या तिकिटावर उभं राहिल्यानंतर आता शिवसेनेने त्यांना पाठिंबा दिला. म्हणजे ज्या शिवसेनेने त्यांचं तिकीट कापलं होतं त्याच शिवसेनेला त्यांना पाठिंबा द्यायची वेळ आली. मात्र त्या बदल्यामध्ये पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसने शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. तिसरे उमेदवार आहेत प्रमोद विष्णू पटारे, हे भाजपाकडनं उभे आहेत. ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांची कारकीर्द वाखाणण्याजोगी होती. त्यांनी चांगलं काम केलं.
एक रस्त्यावरचा कार्यकर्ता आणि प्रत्येकाशी चांगले संबंध असलेला कार्यकर्ता म्हणून त्यांची वॉर्डामध्ये ओळख आहे. भाजपाचे नेते आणि ज्यांच्यावर पालघर जिल्ह्याची पूर्ण प्रचाराची जबाबदारी आहे ते बाबजी काठोळे याच वॉर्डामध्ये राहतात. ते प्रमोद पटारे यांचे मामा आहेत. म्हणजे भाच्यासाठी त्यांना प्रतिष्ठापनाला लावावी लागणार आहे. त्यांचं ते होम ग्राउंड आहे. त्यामुळे बाबजी काठोळे हा वॉर्ड जिंकतात का याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. भाजपाकडनं कुणाल साळवी हे इच्छुक होते, मात्र त्यांना तिकीट नाकारून प्रमोद पटारे यांना तिकीट दिलेलं आहे. काँग्रेसच्या भारती सपाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रफुल्ल पाटील आणि बीजेपीचे प्रमोद पटारे अशी तिरंगी लढत या वॉर्डात आपल्याला होताना दिसते.